साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा विजय असो.
सुरगाणा तालुक्यातील रोंघाणे ग्रामपंचायतीमधील सांबरखल गावच्या जयराम छगणे, सुरेश मोरे यांच्या नेतृत्वात रोहिदास खंबायत, नंदराज छगणे, विठ्ठल छगणे, चिंतामण पवार, नरेंद्र राऊत, हंसराज पवार, कृष्णा ढिगारे, चंदर ढिगारे, प्रमिला ढिगारे, इंदुबाई ढिगारे, दिलीप खंबायत, पार्वती खंबायत, प्रल्हाद छगणे, रेश्मा छगणे, सेवंता पवार, जना कुवर, नितीन प्रजापती, प्रमिला मोरे आदींसह अन्य मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार यांच्या कार्यावर तसेच विविध प्रकारच्या समस्या, अडचणी, काही संपर्क नाही, पेसा आंदोलनावेळी आदिवासींसाठी लढणाऱ्या जे पी गावित, चिंतामण गावित, भास्कर गावित यांच्यावर टीका तसेच आदिवासी फॉरेस्ट प्लॉट कसणाऱ्या वनधारकांसंदर्भात विरोधी पत्र अशा अनेक बाबींसंदर्भात नितीन पवार यांची विरोधी भूमिका असल्यानं नुकताच सुरगाणा पंचायत समितीचे माजी सभापती उत्तम कडू, सुभाष भोये, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ज्ञानेश्वर भाऊ, सुरेश गायकवाड, एकनाथ घागळे आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा मोठ्या संख्येने संपन्न झाला. राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन नितीन पवार यांच्या अपयशी कार्याला कंटाळून हा दुसरा प्रवेश सोहळा आदिवासी जनतेचे रक्षक कर्मयोगी कॉम्रेड जे पी गावित साहेब यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये गावित साहेब यांना विधानसभेत पाठवण्यासाठी आणि महाविकास आघाडीची ताकद भक्कम करण्यासाठी आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये मोठ्या संख्येनं जाहीर प्रवेश केला. यावेळी उपस्थित उत्तम कडू, सुभाष भोये, परसराम गवळी, सुरेश गायकवाड, एकनाथ घागळे, विलास घाटाळ, चंद्रकांत गवळी, मनखेड येथील नारायण कनोजे, लक्ष्मण गवळी, अंकुश भाऊ, शंकर आचारी, देविदास गायकवाड, नरेंद्र गायकवाड, चिंतामण गुंबाडे, तुकाराम वारडे, सखाराम गुंबडे आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, काँग्रेस आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम twenty four live Maharashtra न्यूजमध्ये मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आज आपण रोंगाणा ग्रामपंचायतपैकी सांबरखाली या गावी आहोत. या ठिकाणी काही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत, नितीन भाऊ पवार यांचे समर्थक आहेत, यांनी आज या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडचिठी देत त्यांनी या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला आहे. आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांची जी काही प्रवेशाची भूमिका आहे ही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, नितीन भाऊचे समर्थक आहेत. भाऊ, तुम्ही का म्हणून या ठिकाणी अ, माकापमध्ये प्रवेश केला आहे?
तर आम्ही या कॉम्रेडमध्ये आज जो प्रवेश केलेला आहे, तर आम्ही पूर्वीपासून पाहत आलेलो आहोत की गरिबांसाठी एकमेव नेता म्हणजे कॉम्रेड जे पी गावित साहेब.
बरोबर,
हे सगळ्यांच्या गरिबाच्या कल्याणासाठी ते झटतात आणि त्यांचं कार्य आम्ही पूर्वीपासून पाहत आलेलो आहोत आणि ते एकमेव गरिबासाठी झटणारे नेते आहेत, म्हणून आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आपल्यासोबत काही नागरिक पण आहेत या ठिकाणी. बाबा, तुम्ही जो हा प्रवेश केला आहे, आपल्यासोबत या ठिकाणी नाव काय तुमचं?
सुरेश पंढरीनाथ मोरे.
सुरेश पंढरीनाथ मोरे आहेत.
मोरे
भाऊ, तुम्ही या ठिकाणी जो काही आज राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन माकपामध्ये प्रवेश केलेला आहे, काय म्हणून या ठिकाणी तुम्ही माकपामध्ये जे काही माकपाचे जे पी गावित साहेब यांचे जे काही कार्य आहेत, हे कार्य तुम्ही काय म्हणून या ठिकाणी प्रवेश करता?
प्रवेश करायचं कारण फक्त एवढंच आहे, कारण कोणत्याही अडी अडचणी आल्या तर तो पक्ष धावून येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे बोलायचा हा सडीतोड विषय. आणि कडूसाहेब आमचे एकदम जवळचे आहेत. काही गोष्टी म्हणजे मागच्या वेळेस माझा ट्रॅक्टर धरेल हा विषय सांगतो, साधा सोपा तुम्हाला लाईव्ह दावा. प्रत्येकाला फोन केला पण कोणीच साले आले नाही. सांगायचा तात्पर्य विषय. पण मग साहेबांना फोन केला, कडू साहेबांना, लगेच ते पाच मिनिटात तिथं आले. काही नाही, रिकामा ट्रॅक्टर धरेल, तू वाळ घेऊन जात होता. मग याच्याबद्दल एक विचार करा तुम्ही, जर हे पदावर असताना जर आमची मदत करत नाही, हे बिन पदावर असताना जरी मदत केली तर आम्ही कुणाकडे येऊ सांगा बरं तुम्ही. विषय बरोबर आहे ना? आणि दुसरी गोष्ट, आता ज्यावेळेस आपलं नाशिकला हे आंदोलन चालू होतं त्यावेळेस हे पदावर असताना नसते तिथं नाशिकला आदिवासीचं, बरोबर.
आदिवासींचं आंदोलन,
आणि गावित साहेब तिथं काय सांगितलं, गरिबासाठी जीव गेला तरी चालेल, पण आता माझी शेवटची परिस्थिती ही आहे का मी काहीतरी पक्षासाठी करीन आणि माझ्या माणसासाठी का करीन, कारण सात बारा निघावा प्लाटाचा, याच्यासाठी करीन. माझे दोन शब्द बोलून.
बघा, आपल्यासोबत आता या ठिकाणी या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी जे काही प्रवेश करते आहेत त्यांच्या आपण या ठिकाणी जे काही प्रतिक्रिया आहेत ह्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहोत. आणि आपल्यासोबत आता या ठिकाणी या भागातील जे काही सुरगाणा पंचायत समितीचे माजी विद्यमान सभापती आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांची जी काही प्रतिक्रिया आहे ही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कडू साहेब, या ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी हा मोठा प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, त्या प्रवेश सोहळा संपन्न झाला त्यानिमित्त आपण काय सांगाल?
हा प्रवेश सोहळा होत असताना
आवाज जरा करा.
आत्ताचे जे आमदार आहेत नितीन भाऊ पवार यांनी लोकांना बरेच आश्वासनं दिले आणि बावीसशे कोटीचा विकास केला, परंतु आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे सुरगाण्यामध्ये केवळ फक्त बोर्ड लावले, काम कुठलंच झालं नाही. आज जर रस्त्याची परिस्थिती पाहिली तर जाहुला ते दांडीची बारी हा रस्ता जर पाहिला तर मोटर सायकलसुद्धा चालवू शकत नाही. मणखेड ते वरंबाव रस्ता पाहिला याची परिस्थिती तशीच आहे. आज जर नितीन भाऊ पवार हे पाच वर्षामध्ये सांबरखलचा रस्ता साधा करू शकले नाही, परंतु त्या दिवशी मठाच्या निमित्ताने रोंगाण्याला गेले. रोंगाण्याचा रस्ता नितीन पवार यांनी पाहिला असेल, रस्त्याची अवस्था कशी आहे. पाच वर्षामध्ये तो रस्ता त्यांनी पाहिला नाही, पाच वर्षामध्ये तो रस्ता त्यांनी पाहिला नाही, परंतु त्या दिवशी सप्त्याच्या निमित्ताने, मठाच्या निमित्ताने त्या सप्त्याला गेले तरी त्यांनी रस्त्याचा कुठलाही विचार केला नाही. आणि ह्या भागात, ह्या ग्रामपंचायतीमध्ये
कडूसाहेब, एक प्रश्न असा आहे की आता मागील दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी अशी चर्चा आलेली आहे की हा बारी विभाग आहे, भवाडा गट जो आहे हा भवाडा गट या ठिकाणी पूर्णपणे माकपला या ठिकाणी सोडून जात आहे, व पूर्णपणे या ठिकाणी नितीन भाऊ पवार सोबत यांच्यासोबत आहे. त्या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
भोवाडा गट हा माकपला सोडून जाणार आहे याची पावती बा वीस तारखेला मतदान आहे आणि तेवीस तारखेला तुम्हाला हे सगळ्यांना दिसणार आहे की भोवाडा गटात काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज जर सांगितलं तर भोवाडा गटामध्ये काही गावचे गाव निर्णय घेतात की आम्ही गावी साहेबाबरोबर राहणार आहे. तरुण मुलं हे निर्णय घेतात गावी साहेबाबरोबर राहण्याचा आणि इथं काही काही पोलिंग हे एकतर्फी गावी साहेबाला होणार आहेत. तिथं कोणी पैसे वाटो काही करो, इथं आमचा माणूस सी पी एमचा आहे, हा कधीही पैसे घेत नाही, त्यांचं मत बाजूला देत नाही. परंतु आज दुसऱ्या पक्षात.
एकंदरीत बघता या ठिकाणी सुरगाण्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे ही परिस्थितीचा जर विचार केला या ठिकाणी तो काही उंबरठाण जो काही गट आहे, गोंधुने गट आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भागवत गायकवाड, सुरगाणा.